एका ठिकाणी एका परिसरातल्या गावामध्ये सकाळी सकाळीच आरडाओरड चालू होती, कारण की त्या घरामधल्या नऊ वर्षीय मुलीचा मृतदेह दारात पडलेला होता. त्यामुळं घरामध्ये रडारडी आरडाओरडा जोरजोरात चालू होता. बघता बघता आजूबाजूचे लोक, परिसरातले लोक जमा झाले आणि ते सगळं खूप बघू लागले. मग मात्र जेव्हा जवळच्या लोकांनी ना इकडच्या तिकडच्या नातेवाईकांनी त्या तरुणीला, त्या मुलीला तपासून पाहिलं, तेव्हा त्या घरच्यांनी सांगितलं की रात्री हिला झोपल्यानंतर काहीतरी चावलंय आणि ते चावल्यामुळं तिचा मृत्यू झाला आहे. तशी आरडाओरड त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झाली. मग काही नातेवाईकांना शंका आली आणि त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये बातमी दिली. मग बातमी दिल्यानंतर घटनास्थळी पोलीस आले, पंचनामा केला. ती जी मुलगी होती नऊ वर्षाची, तिचा मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा करून पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. आता पोस्टमॉर्टमसाठी पाठवल्यानंतर त्याचा रिपोर्ट येणार होता, पण मात्र इकडं पोलिसांनी चौकशी चालू केली होती. आता जेव्हा त्यात मुलीच्या घरच्यांना विचारलं, तिच्या आईला, भावाला आणि दोन मोठ्या बहिणींना विचारलं, तेव्हा समजलं की रात्री ती या ठिकाणी अंगणामध्ये झोपलेली होती, पण मात्र रात्री तिला अचानक काय चावलं काय नाही ते आम्हाला माहीत नाही आणि त्यामुळं तिचा मृत्यू झाला आहे आणि तिथं आता रडारडी आरडाओरड मोठ्या प्रमाणात चालू आहे. जसा जसा जबाब सांगितलं तसा पोलिसांनी नोंदवून घेतला आणि पोलीस निघून गेले. मृतदेहाचा पोस्टमॉर्टम केला आणि मृतदेह त्या नातेवाईकांच्या ताब्यात दिला. त्यांनी त्याच्यावर अंत्यसंस्कार केलं, सगळं काही पार पडलं, पण मात्र अजून पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलेला नव्हता. आणि जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील रिवा जिल्ह्यातील घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी तारीख आहे चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसची. चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक नऊ वर्षाची मुलगी होती आणि रात्री झोपल्यानंतर सकाळी तिचा मृत्यू झाल्यामुळं सकाळी सकाळीच त्या घरामध्ये, गावामध्ये मोठा गोंधळ पाहायला मिळाला. आजूबाजूच्या परिसरातले नाईक नातेवाईक हे ते लोक त्या ठिकाणी जमा झाले. त्यापैकी एक काही जणांनी पोलिसांना माहिती दिली की असं असं घडलंय म्हणून पोलीस आले, पंचनामा केला, मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोस्टमॉर्टम झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांना देण्यात आला, त्यानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. ही संपूर्ण प्रक्रिया पार पडली. पण मात्र पोलिसांनी जेव्हा चौकशी चालू केली तेव्हा मात्र घरच्यांनी जबाब जो दिला होता तो जबाब मात्र महत्त्वाचा होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की त्या नऊ वर्षीय मुलीला काहीतरी चावलंय आणि ते चावल्यामुळं तिचा मृत्यू झाला. मग बघता बघता काही दिवस उलटून गेले आणि मग पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला. जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला तेव्हा समजलं की ती जी मुलगी आहे तिचा जो मृत्यू आहे ते काहीतरी चावल्यामुळं झाला नाही तर तिचा गळा दाबण्यात आलाय आणि गळा दाबून तिचा खून करण्यात आलाय, तिला ठार करण्यात आलं. पण नेमकी हा गळा कोणी दाबला होता, का दाबला होता, हा पोलिसांसमोर पडलेला मोठा प्रश्न होता. म्हणून पोलिसांनी तपास करायला सुरू केली. पुन्हा एकदा त्या घरातल्या लोकांची चौकशी चालू केली, पण मात्र ते त्यांच्या जबाबावर ठाम होते. मुलीची जी आई होती ती म्हणली की तिला काहीतरी चावलंय. दोन बहिणींना विचारलं, ते सुद्धा म्हणे काहीतरी चावलंय. त्या घरामध्ये असणारा एक तेरा वर्षाचा मुलगा होता, त्या मृत पावलेल्या मुलीचा भाऊ होता. त्याला जेव्हा विचारलं तेव्हा त्यानं हे सांगितलं. आता सगळ्यांचं म्हणणं एकच होत होतं, पण मात्र पोलिसांना काहीतरी गडबड याच्यामध्ये जाणवत होती. मग पोलिसांनी तपास काही सोडला नाही, पोलिसांनी तपास चालूच केला. आजूबाजूच्या परिसरातले लोक, इकडचे लोक, तिकडचे लोक आणि त्या घरातल्यांना आता वेगवेगळं घेऊन वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारू लागले. जेव्हा वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले तेव्हा मात्र त्यांच्या सांगण्यामध्ये बोलण्यामध्ये तारतम्य आढळत होतं. त्यांचे प्रश्न प्रश्नाची उत्तरं एकसारखे येत नव्हती. मग पोलिसांनी अखेर पन्नास जणांची चौकशी केली आणि पन्नास जणांची चौकशी केल्यानंतर ही सगळी पन्नास जणांची चौकशी करूपर्यंत अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसची तारीख आली. आता बघा, तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला घटना घडली आणि अठ्ठावीस जुलैला ही घटना उघडकीस आली. त्या आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यांची आता कसून चौकशी केली आणि मग त्यांनी जे सांगितलं होतं ते त्या गावासाठी, पोलिसांसाठी आणि सगळ्यांसाठीच एक धक्कादायक कृत्य होतं. तेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तारीख होती तेवीस जुलै दोन हजार माफ करा तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसची. तेवीस एप्रिलला संध्याकाळी त्या घरचं जे कुटुंब आहे ते उन्हाळा असल्यामुळं बाहेर झोपलं होतं अंगणामध्ये. पण मात्र अंगणामध्ये झोपलेले असताना नऊ वर्षाची मुलगी आणि तेरा वर्षाचा मुलगा हे दोघंजणं एका ठिकाणी झोपलेले होते. त्यांच्या दोन मोठ्या बहिणी होत्या, त्या तिकडे बाजूला झोपल्या होत्या, तर आई वडील हे एका ठिकाणी झोपलेले होते. अशा पद्धतीनं ते या घरामध्ये राहत होते आणि त्या रात्रीत तो जो घरामध्ये असणारा तेरा वर्षाचा मुलगा आहे हा काही झोपलेला नव्हता. त्याला मोबाईलवर नको तसे व्हिडिओ बघायचा नाद लागलेला होता. मग तेवीस एप्रिलच्या दिवशीसुद्धा तो मोबाईलवर मध्यरात्रीपर्यंत नको तसे व्हिडिओ मोबाईलवर बघत बसला आणि मोबाईलवर व्हिडिओ बघता बघता त्याच्या बाजूला असणारी तिची जी नऊ वर्षाची बहीण होती त्यानं तिलाच पकडलं आणि तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. ते ती जेव्हा त्याला विरोध करत होती तेव्हा तो तिला जीवे मारण्याची धमकीसुद्धा देत होता. अखेर त्यानं तिच्यासोबत सगळं काही केलं आणि त्या मुलीनं जेव्हा ही घडलेली घटना तिच्या वडिलांना सांगणार असल्याचं सांगितलं तेव्हा त्या मुलानं तिचा गळा आवळला आणि जोपर्यंत तिचा जीव जात नाही तोपर्यंत सोडलाच नाही. त्याचा जीव गेल्यानंतर ती निपचिप त्या ठिकाणी पडली आणि पडल्यानंतर त्याच्याकडून नेमकं काय घडलंय हे त्यानं त्याच्या जाऊन आईला सांगितलं आणि आईला सांगितलं की असं असं त्याच्याकडून झालं, आता काय करू काय नाही. त्याच्या आईनं सुद्धा त्याची मदत केली आणि त्याचा गुन्हा लपवण्याचं ठरवलं आणि त्या ठिकाणी त्याच्या जो दोन मोठ्या बहिणी होत्या यांना बोलवलं.
आणि यांना बोलून सांगितलं की हिला काहीतरी चावल्याचं सांगायचंय, आता ही तर मेली आहे पण मात्र हा सुद्धा जेलमध्ये जाईल, याच्यावर सुद्धा कारवाई होईल. म्हणून त्या घरच्या सगळ्या सदस्यांनी त्या तरुणीला त्या अंगणामध्येच पडू दिलं आणि सकाळ झाल्यानंतर आरडाओरड बोंबाबोंब सुरू केली. आजूबाजूचे लोक, परिसरातले लोक जमा झाले त्या ठिकाणी, ते सुद्धा रडू लागले. पण मात्र त्यांच्यासमोर प्रश्न पडला होता की बाबा ही रा कालपर्यंत चांगली होती आणि अचानक हिला काहीतरी हे चावल्याचं सांगतायत, पण मात्र नेमकं कुठं चावलंय, काय चावलंय आणि चावलं असतं तर यांनी दवाखान्यात नेलं असतं, लोकांना सांगितलं असतं, पण अशी कुठलीही घटना तेवीस रा तेवीसच्या रात्री घडलेली नाही. म्हणून त्यांना आजूबाजूच्या लोकांना, जवळच्या नातेवाईकांना संशय आल्यामुळं त्यांनी या गोष्टीची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलेला होता. मग जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला, पोस्टमॉर्टममधून सगळं काही समजलेलं होतं, पण मात्र त्यांच्याकडे अजूनही ठोस पुरावा नव्हता की हा गुन्हा नेमका कोणी केलाय आणि का केलाय. जेव्हा त्यांची चौकशी केली, बाजूला आजूबाजूला नेऊन आणि आजूबाजूच्या शेजाऱ्यांची पाजाऱ्यांची चौकशी केली, त्यांच्या घरामध्ये असं कोण आहे, असं कृत्य कोण करू शकतो, कोणाला कसा नाद आहे, पन्नास जणांची चौकशी केल्यानंतर अखेर अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसला त्यांच्याकडं भरपूर सबूत आले. त्यांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याला घेतलं, त्याच्या दोन बहिणींना घेतलं, त्याच्या आईला घेतलं. अशा पद्धतीनं चार जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय. राज्य जरी दुसरं असलं तरी देश मात्र आपला आहे. अल्पवयीन मुलांना, लहान लहान मुलांना मोबाईल दिल्यामुळं कशा पद्धतीचे परिणाम होत आहेत, मोबाईलवर काय पाहावं काय नाही हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, पण मात्र अशा पद्धतीने जर काही पाहिलं तर त्याचे परिणाम कशा पद्धतीनं घडतात हे तुम्ही या गोष्टीवरून तुमच्या लक्षात आलं असेल. एकंदरीत या संपूर्ण घटनेमध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा प्रयत्न आपण करत असतो. त्यामुळं हे सगळ्या अशा गोष्टी कशामुळं घडतात, काय घडतात, तुमचं जे काय मत असेल ते कमेंटमध्ये सांगा. पण अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.